अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे संतूर.
वेळ न घालवता सुरू करूया आपला धमाकेदार आणि मजेशीर कार्यक्रम संतूर प्रेझेन्स माहेरवाशिणींच्या हक्काचा सोहळा सख्यांचा. संगीता,
संगीता,
अभिनय,
अभिनय, नृत्य,
नृत्य, खुर्ची, अरे बापरे, व्हेरी गुड.
खुर्ची.
हा एकदा.
मुझे प्यार नहीं तुझसे है बा, मुझे दिल विल को तेरा देबा. मुझे प्यार नहीं तुझसे है बा, मुझे दिल विल को तेरा देबा. ऐका दाजीबा, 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 ऐका दाजीबा.
खरं सांगतो, तू खूप म्हणजे खूप छान खेळलीस तू, म्हणजे सगळ्याच खूप छान खेळल्या ताई, तू पण खूप छान खेळलीस. पण सांग, किती वर्ष झालेत लग्नाला?
21.
नाही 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 नाही, मला असं वाटतं की 21 महिने तुला असं बोलायचं आहे ना?
ना, 21 वर्ष.
21 वर्ष झाली आहेत तुला? 21 वर्ष?
हो.
काय सांगतेस?
हो.
21 वर्ष?
हो, 21 वर्ष.
पण मग 21 वर्ष झालेत तर मग काय म्हणजे प्रगती किती झाली म्हणजे?
आहे, दोन मुलं आहेत मला. 20 वर्षांचा एक मुलगा आहे आणि 10 वर्षांची एक मुलगी आहे.
काय सांगतेस?
हो, शांभवी.
ओहो, क्या बात है! ते माझा खरं तर अजून विश्वास बसत नाहीये. मला एक विचारायचंय की असं हे हे जे तरुण तेजस्वी त्वचेचं रहस्य काय आहे?
अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे संतूर.
अच्छा, म्हणजे तू पण संतूर मॉम आहेस. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. हा, लवकर लवकर लवकर. हा, डोक्यात ठेवायचंय. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. शाबाश शाबाश शाबाश. हा, शाबाश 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 शाबाश. पडला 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 पडला. त्याचा प्रयत्न करायचा. सुरुवात झाल्यानंतर खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची असं बोलत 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 यायचं आणि खुर्ची पटवायची. ओके, आपण कबड्डी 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 कसं खेळतो ना, तसंच. 1, 2, 3. हा, लवकर लवकर लवकर. हा, व्हेरी गुड. कीर्ती ताई ती विजेती झालेली आहे आणि ह्या ताईला झोमणार आहे मिरची, त्याच्यामुळे या तुम्ही इथे उभं राहू शकता.